सर्व कल्याण पूर्वमधील मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती, येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी मतदान करावे. भारतीय संविधानाने ही लोकशाही टिकवण्यासाठी आम्हाला दर 5 वर्षांनी जो दिलेला अधिकार आहे तो प्रत्येकाने बजवायचा आहे. त्याच्यावरच लोकशाही अवलंबून आहे, त्याच्यावरच आपलं भविष्यही अवलंबून आहे. म्हणून प्रत्येकाने मतदान करा. आणि मतदान आपण पाहतोय की कल्याण पूर्वचा कसा बकालपणा झालेला आहे, त्याला कारण या ठिकाणचे प्रतिनिधी असतात. जर प्रतिनिधी उत्तम असेल तर त्या विभागाचा विकास होतो. प्रतिनिधी बरोबर नसेल तर विभाग मागे मागे जातो. कल्याण पूर्वमध्ये तसंच झालेलं आहे. म्हणून मी सर्वांना एक कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला मशालीचं बटन दाबून जास्तीत जास्त संख्येने या शिवसेनेला विजयी कराल, महाविकास आघाडीला विजयी कराल, अशी विनंती, अशी अपेक्षा, अशी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आपले धनंजय आबा बोडारे यांना मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.